जनविकास क्रांती सेनेच्या आयोजित निर्धार मेळाव्यात सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच दररोज पाणी देण्याचा निर्धार जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. जनविकास क्रांती सेनेच्या वतीने 19 नोव्हेंबर 2025 रोजी निर्धार मेळावा संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या अध्यक्षतेखाली व advocate Santosh Nahukar, advocate Sharad Patil, advocate Vikram Kasbe, doctor Rajesh Phadkule यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. प्रारंभी मान्यवरांचे व उपस्थित नागरिक बंधू भगिनींचे स्वागत प्राध्यापक श्रीशैल वाघमोडे यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. निर्धार मेळाव्याचे प्रास्ताविक श्रीनिवास चिलवेरी यांनी केले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे जनविकास क्रांती सेनेच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. आपल्या अध्यक्षीय भाषणात विष्णू कारमपुरी म्हणाले, सोलापूरच्या विकासाबाबत आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांनी प्रयत्न केला नाही, त्यामुळे सोलापूरची अवस्था अत्यंत विकासशून्य झाली आहे. म्हणून जनविकास क्रांती सेनेच्या वतीने सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच दररोज पाणीपुरवठा करण्याचा निर्धार करण्यात येत आहे.
केलो. 177 झोपडपट्ट्यामध्ये मी दौरा केला. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. आमदार येतो इलेक्शन आलं की, नगरसेवक येतो, मोदी साहेब येतात तिकडनं, इकडनं दुसरे पक्षाचे येतात आणि मोदी साहेब ज्या ज्या ठिकाणी जातात मी त्याच गावचा म्हणतात, तिथंच खाल्लो म्हणते. मग आमचा विकास का झाला नाही? म्हणून या सर्व कोणाला विकास ना आपल्याला विकासामध्ये दोष न देता आपण बघितलं, सोलापूर शहरामध्ये 10 वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचं महानगरपालिका सत्ता आहे. दोन आमदार भांडणामध्ये ते चाललेले आहेत, तर विजयकुमार देशमुख मालक आणि सुभाष देशमुख साहेब. या दोन्ही भांडणामध्ये सोलापूरचा विकासच झाला नाही आणि विकासाचा काय मुद्दा घेऊन गेला याचं पटत नाही आणि तिथं याचं पटलं याचं जमत नाही. अशा प्रकारे सोलापूरचा विकास खुंटलेला आहे. हाताला काम नाही, बेरोजगारांना काम नाही. अशा परिस्थितीत जो बुडणारा उद्योग आहे, बिडी उद्योग, यंत्रमाग उद्योग वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न मी शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून केला. म्हणून लोकांना मी आवाहन केलं, तुम्ही कोणाला दोष देऊ नका की आपला विकास, आपलं काम आपण स्वतः करूया.
सदर निर्धार मेळाव्यास advocate Santosh Navkar, advocate Sharad Patil, advocate Vikram Kasbe यांनी जनविकास क्रांती सेनेच्या कार्याला शुभेच्छा देऊन जनविकास क्रांती सेना ही सोलापूर शहर व जिल्ह्यात क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त केला. या निर्धार मेळाव्यात या मान्यवरांसह जनविकास क्रांती सेनेचे उपाध्यक्ष मंगेश श्रीखंडे, सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, सदस्य सदस्य श्रीनिवास चिलवेरी, रेखा आडकी, प्रशांत येमूल, अंगद जाधव यांच्यासह प्रसाद जगताप, स्वाती शिंदे, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, सोहेल शेख, सिद्धाराम दुलंगे, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा मॅकल, पद्मा गुंडला यांच्यासह नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक श्रीशैल वाघमोडे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.